abhijeet sawant आजही तसाच कसा दिसतो, म्हणजे आहे तसाच कसा आहे? आणि तुला कधी कोणी अशी कॉम्प्लिमेंट दिली आहे का, राहुल द्रविड सारखा दिसतोस?
हो, मला कॉलेजमध्ये म्हणायचे. कॉलेजमध्ये मी राहुल द्रविड म्हणून फेमस झालेलो आणि त्यावेळेला एक म्हणजे नवीन नवीन फ्लिंग्स सुरू झालेलं. पण ते जसं म्हटलं की ती इंग्लिशमध्ये बोलायची आणि मग मी म्हटलं हिच्याशी मला पण इंग्लिशमध्ये बोलावं लागेल, मला नाही भेटायचंच नाही तर आहे ना, मग तिथून पळायचो. पण राहुल द्रविड हा एक कॉलेजपासूनचा म्हणजे सगळे म्हणायचे त्यावेळेला तर he was playing, त्यामुळे जास्त थोडंसं एक हिरो होतो.
क्रेज पण होती त्याची तशी.
हां हां, मला मग थोडासा भाव मिळायचा.
थोडंसं पर्सनॅलिटी पण तुमची कदाचित, तो पण तसा इंट्रोवर्ट आहे, तो फार बोलत नाही किंवा तो फार मितभाषी आहे जितक्याच तितकं.
हां हां, तो पण तसा. हां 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 हां. I never met him, मिळायला काही चान्स नाही. मी Sehwagला भेटलो आहे, इरफान पठाण एकदा. तुम्ही विचारलं ना एक्सपिरियन्स, तर मला एक एक्सपिरियन्स आठवला. आम्ही दिल्लीला लॅक्मे फॅशन वीक असतं, तर लॅक्मे फॅशन वीकमध्ये मी वॉक करणार होतो.
हम्म.
माझ्यानंतर इरफान पठाण, Sehwag आणि कैफ हे तिघंजणं वॉक करणार आणि ते बसलेले. तर मी आपलं चालता चालता मला काय मूड आला, मी इरफानला बोललो, अरे आओ ना. आम्ही चौघे आम्ही चालतोय आणि बोलतोय आणि रॅम्प वॉक झाला. नंतर उतरल्यानंतर तो बोलतो, अरे तुमने क्या किया, ये अलाउड नहीं है, वो लोग का अपना एक ये चाहिए होता है, फोटो चाहिए उनका, एक अलग से होना चाहिए था, तुमने यार मिक्स कर दिया यार, क्या यार अभी ऐसा. बोला अरे मेरे को क्या मालूम. <laughs> तो Sehwag जसं दिसतो तसं नाही आहे, एकदम he is very friendly.
हम्म.
अरे कुछ नहीं होता, अरे अपना ही है, अपना लड़का है, छोड़ो, चलो चलो ठीक है, हो गया. <laughs>